चला, एक, दोन, तीन, बंची झाल्या बघा कशा. हे बघा, एक काम करा, ती चादरीवाले टकले ते इकडे हना काढून. खतरनाक ट्रॉफिक, पहिल्यांदा आमच्या नाक्यावर ट्रॉफिक भेटली. दीड घंटा अटकलो, दीड घंटा. हा, यो बोलतो तुला कुठेतरी बघले. खिडकाळी, देसई, कोलेगाव, सगळी गावांची नावं घ्यायला लागला. अरे बाबा, वदनांता बघली. एक नंबर, डायरेक्ट मोठी. इथून शे डायरेक्ट आवरी मोठी. हा, तू काही नाही, तू तशी तवरीच राहशील. हो, तसाच असतं, बरोबर आहे.
कशाला बोलतो मग उगाच?
बाबा, तिने बघलं का तुझ्याकडे कशी नजर मर काय बघा मामीनी के. मामी, कुठली मच्छी आहे? मटण, चिकन आहे, कोलबी आहे. हा, अरे पाहुणी येली, पाहुणी येली. चला चला, या लवकर, या लवकर, या या लवकर. आलेले पाहुण्यांचे सरसे स्वागत. बहिणींची कमी नाही आहे. चला, या लवकर. So welcome to my YouTube channel, Sammy kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर चला गाईज, गुड मॉर्निंग. आणि मॉर्निंग झाली ना, आपण चाललोय आता जिमला डावडीला आज, कारण की आज आमचे जिम बंद आहे. सकाळी सकाळी भावजाचा फोन आला, ते उठला कर. अरे नाही उठलो. भावजा बघा इथं आले. 10 मिनिटं, 15 मिनिटं झाली वाटतं भावजाला येऊन ना.
15 मिनिटं जास्ती झाली.
हा.
15 मिनिटं जास्ती झाली.
म्हटलं नाही येस.
चल चल.
चला तर जाऊ आता आपण डावडीला जिममध्ये. चला गाईस, तर बोललो होतो डावडीच्या जिमला आलो. मस्त आमचा वर्कआउट वगैरे झाला. आता आमचा घरा निघायचा टायमिंग झालंय, कारण की आता बंशीच वाट बघत असतील, कारण की आज आहे रक्षाबंधन. जेवढे आपले इन्स्टा यूट्यूब फॅमिली आहे, सर्वांना हॅपी रक्षाबंधन आणि रक्षाबंधनच्या खूप जास्त शुभेच्छा. भाऊजा झाला, आज फुल वर्कआउट केला आपण आणि निघू आता आपण. हे बघा, याला यायचं आमच्या जिममध्ये. बाई बोलतो व्हिडिओ बनवायचे आहेत. बनवले त्यांनी, सध्या फुल मेहनत चालू आहे. याने बी बनवले जरा, याचा पण बटरफ्लाय दिसतं, बटरफ्लाय. तर चला गाईच, आणि आमच्या जिमचे सर तुम्हाला दाखवतो, कारण की त्यांची जिम आहे. बघा, इथे आतमध्ये गेले तर लगेच जमले बोलतोय. कुठे गेला? चालला? हा, लग्नाला बोलवशील की नाही आम्हाला?
29, 30.
29, 30 नक्की ना? तुझ्या जिमला वाटतं सगळं बॉडी बिल्डरच येतील वाटतं. <laughs> ते जो जागा राहील ना आम्हाला नाचायला, क सगळे येतील ना, बायसेप ट्रायसेप मरतील. हा. <laughs> चला गाईस, सो फायनली आम्ही आता आलो घरा. इटल्या इटल्या ना 60 रुपयाच्या इटल्या खायच्यात मला. आता भाऊजा पण चालला घरा, कारण की त्यांच्या वाटतं यावर्षी रक्षाबंधन नाही. विचारला मी नी, आता रक्षाबंधन नाही यावर्षी, काहीतरी प्रॉब्लेम असेलच का ना मला.
मामा ऑफ झाले.
मामा ऑफ झाले म्हणून त्यांचे रक्षाबंधन नाही. तर चला, आता माझ्या बनशीशी येतीलच थोड्या वेळानं सगळं तर तुम्हाला दाखवणारच आपल्या ब्लॉगमध्ये किती बनशीशी येतात त्या. तर चला, आपल्या ब्लॉगमध्ये तुम्ही असेच कंटिन्यू राहा. आता चाललो सलूनमध्ये पहिला. सो फायनली काय सलूनमध्ये पण पोहोचलो. ते दिवशी बोललेलो सलूनमध्ये जाऊन ब्लॉग बनवलं, शेवटी ते दिवशी बनवला नाही. देख अफजल, अफजलला फोन केला, जिममध्ये होतो, बोला चला केसा कापून घेऊ दे, बरेच दिवस झाला. आणि तर टाइम तर नाहीच आहे, सिरियसली टाइम नाही मला आली, केसा कापायला टाइम नाही. तरी काल गावामध्ये गेलो, त्याला बोललो हे उपर उपरचे मला बोलला बिलेट, आणि वर्षवरतीच बिलेट मारला आणि लगेच गेलो. बघ तेडी इथं कडली बी नव्हती दारी. तर आता चला केसा कापायला बसता, केसा कापून झालं का आपण आपल्या मार्गाला निघू, कारण की बनशींचा यायचा टायमिंग माझ्या 11:30-12 वाजता कंप्लीट येतात सगळ्या जणी. तर चला, आणि बनशींची मना कमी नाही आहे, तुम्ही बघा सकते. करतो तुम्हाला नंतर फोन मी. हे बघा बहिणीचाच फोन आला यो. चला गाईच, काय विषय होता माहिती आहे का, पैसेच सुट्ट नव्हतं, पैसे सुट्ट नव्हतं. तर बोला आता बनशी तिथे राख्या बांधायला 500-500च्या नोटी होत्या. काय करू काय करू, चला वर पेट्रोल पंपावर जावा. पेट्रोल पंपावर बा आवरच सुट्टे भेटले. आता आवरच सुट्ट्यान काय करायचा नाही आहे का, आवरच सुट्टे नाही भेटलं. हे बरं झाला 2000 भेटलं सुट्टे. हे बघा आवरच सुट्टे भेटले, कामच झाला, फिट काम झालं, एकदम फिट काम. म्हणजे तुम्ही विचार करा, ये 500, हे 2000 आणि ते 500, 2500 रुपये घेतले ना सुट्टे. आता बघू आपल्या बनशीची आता किती येतात, जवळ येतील तवरांचे टाटान टाकू टुंग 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 टुंग. आणि चाललो आता रक्षाबंधन करायला. चला गाईच, आता आपले रक्षाबंधन होणार आहे इकडे सीन. पहिली मान आपल्या बहिणीचा. अजून तर एक बी राखी नाही माझ्या आत्याला. आता ही बहिणीस, ही बनीस, ही आत्या.
कोणीच नाही भरली अजून. कोणीच कोणीच नाही भरली अजून.
हा अरे आता आली आम्ही जिमला गेलो, जिमच्या केसा कापायला गेलो. आणि आपले रुपांश भाई काय विषय दाखव जरा इथं सीन.
पहिले माझी मोठी बहिणीसनी बनले बघ. माझी नाव माझी मोठीची.
अरे वा, अरे हो रे, हा हा हा
आणि
कोणी बनली ती?
कोणी
एक छोटी बहिणीसनी
ई ग चम्मक छल्लो. हा छैया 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 छैया. पैसे बघ और जमा केले बघू का बाबा.
किती भावाचा
बस झालं आवर म्हणा, जाऊ नाही म्हणा. तो आपला गल्ला कुठे भाऊ?
हे टाकूनच्या असतील, यांनी पण बरं
गल्ला किती गल्ल्यान
अख्खा भरला ना.
टाकतील.
बाबा बाबा अक्का भरले. का कुठच्या आत्या का येईल मा आणि सांपाडच्या आत्या
उद्या मामा चालली फिरायला.
हा, तवा येणार.
उद्या वाजता शहर.
बघू आता कवा येतं. मी असलं पाहिजे घरा.
का?
माझं शूट चालू झाले कंटिन्यू. गाईच चला, एक दोन तीन बंच झाल्या बघा कशा. हे बघा, एक काम करा, ती चादरीवाले टकले ते इकडे हाना काढून.
अरे त्या कालपासून वाजता.
हे बघा बंची कशा लाईनी नेल्यान. ही बाई, हे ही बनीच गरीब आहे. हा, ही बनीच नवरा बॅटरीवाला, पण ही बनीच आहे ना, ही बनीच लय हायपाय आहे. साड्या इकत, घंट्यानी इकत, सगळं इकत. ही सगळं इकत. हा, मला व्हिडिओ करायला. मी बा कसे चैनी ब्रेसलेट देतो बाबा. सगळ्यात मोठे आमची बनीच आहे. एक इकडे टोकन बी भेटले, चिंबोऱ्या पण विकत, खापऱ्या विकत. ही जी वाले सगळे गावात असतात.
ती सारी झाली.
साडी चालली ना तुझी? मग कशी गच आग लागली डायरेक्ट. हा, तर आता इथं आपण करूया रक्षाबंधन. हे जाना गल्ला फोरजा आपला. चला, बारका भाऊ बसला आता आमचा. काजू काहीतरी खा रे, अक्की का हे मिनी अक्की खाली इकडे. योगिनी आणले, योगी आणील ना काजू कातरी. हा, आवर पैसे कमवतो ते बाबू, नुसती शेपट आली ते कमला बाय.
बरोबर. यो शामिकालनला गोंडा आणले आम्ही.
गोंडा आणल्या आणि जुनी पद्धत अजून काही गेली नाही कमला त्याची गोंडा. रुई, अरे काय आता आता आमचे इल्लू भाऊच बघा 500 टाकी लागे, कडकडीत नोट टाकील कडे. 500 नको, 2000.
50ची नोट.
हे हे चांगला गल्ला भरून ठेवले आहे त्यांनी. 10,000च बोलतो इलू त्या गल्ल्यान. सगळ्या 500च्या आहेत बघ ना, अशाच निघतील त्या, बोट घालूनच निघतील.
रुई ताईची बाई आमची.
चला चला, या लवकर, या लवकर, या या लवकर. आलेल्या पाहुण्यांचे सरसे स्वागत. बहिणींची कमी नाही आहे. चला या लवकर, <laughs> या या या. <laughs> मंडळ आभारी आहे. <laughs> गाईस बघा, चला कांदा वाटतं एकमेकींचे. हा, वाटलं पाहिजे ना. हा, असं. आता कसं वाटतं? एक नंबर. हा, खतरनाक. चला आता फोटो काढू का? चला गाईस, मस्तपैकी आता फोटो करता. आरती पैसे पण आहे. बनीस का बसली नाही का पहिले? गेलो मी सुट्टा आणायला, पेट्रोल पंप होता हो, सुट्टे भेटल्या. आता इथे रे डायरेक्ट रेडीमेड.
मला फोन केला तर सुट्ट्या आहेत का बोलतोय.
चला गाईज, आता मस्तपैकी आपण रक्षाबंधन साजरी करूया. या लवकर चला. अरे हा, आरती. गाईज, बरीच आरती करते पण दिवा काही पेटवला नाही. भाऊच दिवा. चला चला. तुम्ही उलट आज आम्हाला चिंबोऱ्या बोरे द्या.
अरे तू आता बोलतो तुम्हाला ट्रेनमध्ये का तुला काय
नको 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 ते. चला गाईस, ही बस फक्त शिड्डूनला, हेडोसन मधून शिड्डूनला जाणारी बस आलेली आहे.
बस लेट झाली, आता गेली एकची.
बस गेली आपली.
एकची बस आता गेली.
आज डायबिटीज व्हायची वाली तेरे गाऊ गाऊ उभी जे उभी. गाईस, गाडी नंबर 301.
जवळपास गाडी.
ही गाडी फक्त इथले इथेच येणारी आहे. चला, घरात ती राखी बांधायला बघता तर पप्पाच्या फोटो राखी बांधून गेले बरं.
माझं भाऊच आहे ना, त्यांचे नको अंदाज लावू.
ही गाडी आहे आमची भोपरवरून डायरेक्ट डीमार्ट, डीमार्ट वरून मानपाडा, मानपाडावरून डायरेक्ट हेडोसन नाका. ट्रॉफिक मध्ये म्हणजे 2 घंटे झाले अटकले.
हो ना, जाम ट्रॉफिक होती. ठाकूरच्या आत्याचे ते बाजूला.
बाबा बनितली बघ, डायरेक्ट रक्षाबंधन झाली. थांब, थांब. ओके, नको नको, आता ना राखी बंधन. गाईज, चला, कालची आम्ही व्हिडिओ बघता. काल मला जमला नाही जायला म्हणून आज व्हिडिओ बघता. ठाकूरच्या आते आले. कमलाबाई क चहा पिता. भाविका बघ, काय तुम्हाला माहित नव्हतं का कालचा विषय? मला तर फोन करायचा, मी सांगला असता तरी तुम्हाला जा म्हणून शा. <laughs> भाव्या के इंस्टाला फॉलो झाले जास्त वाढतात तुझे. <laughs> चला, रक्षाबंधन झाला, आता मी चाललो. बहीण आली, कालने अटकली ती ट्रॉफिक मध्ये म्हणून सगळं यावंच नको.
म्हणून आज बोलवली.
मग म्हणून आज बोलवले.
पूर्ण खपवतो तुम्ही.
यावरा हिने बघ मिठाई आणले सांगतो सगळे संपवावर गाव संपवायची एक कटेत कटेत दे. चला गाईज, आपण चाललोय आता लाहोटीला. श्रुती पण आली, राखी बांधून गेली. आणि कसं माहित आहे का, एकीकडे रील्स काढायला लागतं, एकीकडे ब्लॉग बनवायला लागतं. मग त्याच्यामुळे जास्त काही ब्लॉगमध्ये बोलायला भेटत नाही. तर चला, जेवढा होईल कालचा आणि आजचा ब्लॉग आपण एकत्रच करणार आहोत. आणि चला, आपल्या ब्लॉगमध्ये तुम्ही असेच कंटिन्यू राहा. आता जाणार मॅक्स मेन्समधून, तिथून जाणार आहोत आपले. चला गाईस, लाहोटीला गेलो. लाहोटीवरून डायरेक्ट आपण आलेला आहे इथे शिने बघा, आगरी खानवल आहे आणि मामीचा आहे बघा. मामीनी के मामी कुठली मच्छी आहे? मटन चिकन आहे, कोलबी आहे, हा पापलेट आहे, कोलबी आहे. तू आचारी केव्हापासून झालीस? हा, महिना झाला, एक महिना ना आचारी. भारी भारी. चला, हे बघा मामीनी मस्त बघा इकडे शिन मामीची आई के निंबू निपल तर हे बघ रेडीमेड भाकरी इकडे होता. आणि कसं र बनवता भाकरी दाखव. भुज भाकर भुज, खाली करायचा बस, लगेच भाकर रेडी काय. ही बघ मामीच्या आईने के घेतले मच्छी फ्राय, वाव फ्राय वाटते.
मच्छी फ्राय.
चला, छोटे छोटी मामीची कॅन्टीन मस्त पैकी. आणि आता आम्ही जेवू. मामी जेवली का तू? जेवली का आई तू? चला आता मी बी जेवताव. हे बघा मस्त पैकी जेवायला आणले. चला गाईस, तर आता आपण मस्तपैकी जेवलो. जेवल्याच्या नंतर बघा कशी मीटिंग भरले मस्तपैकी. हे बघा मामी, या मामीच्या दोन पोरी, ही बी मामीच होता आता, हिच्या दोन पोरी. <laughs> नाही हो कोणी कर कसा कसा ए जातो तिकडे शिन, तिकडे जा बापाच्या बरोबर जा, शापूर जा, जा ना. ए लाजत गौरव तू. <laughs> काय बोलणार मग, लय वर्षांच्या तुला बघली. एक नंबर, डायरेक्ट मोठी, इथून शे डायरेक्ट आवरी मोठी. हा तू काही नाही, तू तशी तवरीच राहशील, तू काही मोठी नाही होशील.
झालो यार मी मोठी.
जर तुला मोठा व्हायचं असेल तर बिल्डिंगला दोरी टांगून तुला हे करायला लागेल रोज.
नाही राहू दे, बरोबर आहे.
बरोबरच.
छोट्या हाईटवालेच क्यूट असतात नाही ते.
बाबा बाबा, आता त्यांनी रेकॉर्डच तोडला. क्यूट आहेस तू. आयो लाजलो, मी बी लाजलो. ही बघ कवरी लाजली. <laughs> आवरी हसू नको ना, तर पाणी अजून संपून टाकशील आता तू.
नाही पण तसंच असतं खरं.
हो तसंच असतं, बरोबर आहे.
कशाला बोलतो मग उगाच?
बाबा तिने बघलं का तुझ्याकडे कशी नजर मारली, म्हणजे दोघींचा होत असेल वन मॅन शो असं वाटतं.
आता तूच सांग कोण जिंकत असेल बोल.
हा बरोबर आहे.
कोण जिंकत?
ई बघ कशी बोलली ती, खोटं बोला माणसाने पण लिमिट मध्ये.
तुला काय वाटतं, तुझं मत सांग. I am right.
I am right.
तू सांग ना, तिचं नको ऐकू.
तू राईट बस ना, तू राईट. काय रे तुझी पॅन्ट घेतले चालवली त्यांनी तुझी पॅन्ट, ती पॅन्ट बी त्यांनी उलटी घेतली वाटतं. यो हे काय, अरे उलटी घेतलीस. अरे उलटी आहे. अरे तिचं कान बघ सशासारखं तुझी इकडं.
खतरनाक ट्रॉफिक. पहिल्यांदा आमच्या नाक्यावर ट्रॉफिक भेटली. दीड घंटा अटकलो, दीड घंटा. पण जाऊ दे, ट्रॉफिक तर दाखवायची प्रत्येक ब्लॉगमध्ये ट्रॉफिक ट्रॉफिक नाही. ट्रॉफिक बघशील ना, खतरनाक.
मला आगरसन फाटकवर 2 मिनिटाचं काम, त्याला पाऊण तास गेला. 2 मिनिटं लागतात फक्त मला क्रॉस करायला. पाऊण तास, पाऊण तास गेला.
नशीब तो मला आमच्या गावाचा एक मधला रस्ता होता, तो माहीत होता. ते मधले रस्त्यांशी आम्ही कडली गाडी इकडेशीन रुनवलमध्ये कडली डायरेक्ट सफा सप बोललो.
मध्ये बी दोन तीन गाड्या लागल्या ट्रॉफिक मध्ये.
पण जाऊ दे, निघलो ट्रॉफिकमधून बाहेर, तीच मोठी मेहरबानी झाली. चला, आपल्या गाडीमध्ये CNG टाकली. हा, समजलं ना, समजलं ना? हा, यो बोलतो तुला कुठंतरी बघले. खिडकाळी, देसई, कोलेगाव, सगळी गावांची नावं द्यायला लागला. अरे बाबा, नंतर सांगतो टीव्ही बघली, टीव्ही बोलतोय.
नाही, इथं हे.
कुठे बघला?
युट्यूब.
युट्यूब बघला ना? मग बघलास का नाही? हा, सॉंग मध्ये बघला ना?
सॉंग मध्ये ना.
हा, आता कसं बघला?